मौनी अमावस्या 29 जानेवारीला आलेली आहे. या दिवशी काय करावं व काय करू नये हे आज आपण बघणार आहोत. दानाचे महत्त्व काय हेही बघणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक अमावस्येला स्वतःचं विशेष महत्त्व आहे, परंतु माघ महिन्यात येणारी मौन अमावस्या अत्यंत खास असते. मौन अमावस्येला माघी अमावस्या देखील म्हटले जाते. मौन अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून गंगा स्नान करणे आणि काही विशेष गोष्टींचं दान करणे लाभदायक ठरते. मौनी अमावस्येला गंगा नदीचे पाणी अमृत होते अशी देखील मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार गंगा नदी अत्यंत पवित्र मानली जाते. गंगाजलाने स्नान केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व पापांचा नाश होतो. गंगा नदीत जाऊन स्नान करणे शक्य नसल्यास घरीच पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. अशा परिस्थितीमध्ये मौन अमावस्येला गंगा स्नान केल्यास तुमच्या जीवनातील सर्व पापांपासून मुक्ती मिळते. यंदाच्या वर्षातील मौनी अमावस्या 29 जानेवारी 2025 रोजी आहे. मौन अमावस्येच्या दिवशी काही विशेष गोष्टींचं दान केल्यास तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. मौन अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या भक्तीनुसार काही विशेष वस्तू दान करत असतात. मौनी अमावस्येच्या दिवशी काय दान करावं व काय दान करू नये हे आज आपण बघणार आहोत. मौनी अमावस्येच्या दिवशी काय दान करावं तर पांढरी मिठाई, कपडे, उबदार कपडे, तीळ, चप्पल आणि अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी तर्पण आणि श्राद्धही केलं जातं. परंतु मौनी अमावस्येच्या दिवशी काही वस्तू दान करू नये. त्यासोबतच जाणून घेऊया मौनी अमावस्येच्या दिवशी नेमक्या कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण दान करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारची लोखंडाच्या वस्तू दान करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी मोहरीच्या तेलाचे दान देखील करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही मीठ दान करू नये. तसे मीठ दान हे कधीच करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी तामसिक वस्तूचे दान करू नये. मीठ दान करावयाचे असल्यास जिथे भंडारा आहे मंदिराच्या ठिकाणी, पवित्र ठिकाणी दान करावे, पण अमावस्येला दान करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये. अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपण करू नये हे देखील आज आपण बघणार आहोत. मौनी अमावस्येच्या दिवशी मांस, मांसाहार, मद्यपान असल्या गोष्टी चुकूनही करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी केस कापणे, नखे कापणे ह्या गोष्टी देखील करू नये. त्याचबरोबर स्मशानभूमी किंवा निर्जन ठिकाणी जाऊ नये.
ज्या व्यक्तींना ही अंधश्रद्धा वाटेल कृपया त्यांनी हे केलं नाही तरीही चालेल. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात भांडण करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. या दिवशी मुंडन, घरकाम इत्यादी शुभ कार्य देखील केले जात नाही. कुठलंही शुभ कार्य अमावस्येच्या दिवशी केलं जात नाही. मात्र माता लक्ष्मीची सेवाही केली जाते. अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टीचे दान केल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. अमावस्याच्या दिवशी काय खरेदी करू नये हे देखील आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी असं सांगितलं जातं, झाडू किंवा चांदीच्या वस्तू किंवा नवीन फर्निचर, नवीन कपडे जसं की कार, शूज, पूजा साहित्य, अगरबत्ती, फुले, पूजा थाळी खरेदी करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्यास तुमच्यावर आर्थिक संकट येऊ शकतं. हिंदू धर्मात अमावस्या स्थिती स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या तिथी भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. पितरांना देखील नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे विशेष प्रथा आहे. पिंडदानालाही अधिक महत्त्व आहे. सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. ही अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या म्हणून ओळखली जाते. अमावस्याच्या दिवशी काय उपाय करावे ते आता आपण बघणार आहोत. मात्र ज्यांनाही अंधश्रद्धा वाटते त्यांनी करू नये, पण ज्यांचा यावर विश्वास आहे त्यांनी आवर्जून करावे. काय उपाय करावे तर या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पणविधी केले जाते. पाण्यामध्ये काळे तीळ टाकून ते पाणी पितरांना अर्पण करावे. अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः म्हणावे किंवा पितृअष्टक म्हणावे. पितृअष्टक अगदी सोपे आहे, तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर मिळून जाईल. श्रवण करावे. सायंकाळी माठाजवळ किंवा बाहेर घराबाहेर पितरांच्या नावे एक दिवा नक्की लावावा. दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकावे. तिळाचे नसेल तर कुठलेही टाकले तरीही चालेल, मात्र दिव्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकावे. दिव्याची ज्योत, दिव्याचे तोंड हे दक्षिणेला होईल याची काळजी घ्यावी. त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. दिवा लावल्यानंतर पितृअष्टक आवर्जून म्हणावे. या अमावस्येच्या दिवशी कोणत्या झाडाची पूजा करायला हवी ते देखील आपण बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहील ते आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीजवळ दिवा लावून पूजा करावी. तसेच रोज तुळशीची पूजा करावी. रोज तुळशीजवळ दिवा लावावा. तुळशीच्या रोपाला लाल धागा बांधावा हा या दिवशीचा एक अचूक उपाय आहे. असे केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून सुटका होते. तुम्ही कलावा बांधू शकता. त्याचबरोबर कच्चे दूध पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण केल्याने आशीर्वाद मिळतो असे देखील सांगितले आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते.
म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तींचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा आवर्जून करावी. तसेच दूध अर्पण करून 7 वेळा का होईना प्रदक्षिणा आवर्जून घालावी. दिवा लावून पूर्वजांचे स्मरण करावे. मौनी अमावस्येला बेलपत्राच्या झाडाची देखील पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकराला प्रिय मानले जाते. मौनी अमावस्येला बेलपत्राची विधिवत पूजा करून जल अर्पण करावे. यामुळे आपल्या जीवनात चांगले परिणाम मिळतात. तसेच या दिवशी हे रोप लावल्याने फायदा देखील होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी. उपाय करणे म्हणजे सेवेचाच एक भाग आहे, कुठलीही अंधश्रद्धा नाही.